आपल्या मुला मुलींच्या जीवनातील सर्वात अनमोल क्षण अधिक मंगलमय करण्यासाठी माऊली मंगल कार्यालय आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. कार्य तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, स्नेह संमेलन, डोहाळे जेवण ह्या व अशा तुमच्या खास क्षणासाठी उत्कृष्ट ठिकाण म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. तीही आता अगदी नवीन व वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लाइटिंग, विधिवत लग्न व साखरपुड्यासाठी विधी मंडप, डायनिंग हॉल व प्रशस्त पार्किंग व्यवस्था. हळदी कार्यक्रमापासून तर वधूवर कार्यालय सोडेपर्यंत संपूर्ण पॅकेजची सोय. घ्या आनंद आता आपल्या सोहळ्याचा. असंख्य सुविधा व निर्मळ वातावरणासह तसेच अगदी विनम्र सेवा. बुकिंग सुरू, मोजक्याच तारखा शिल्लक आहेत. एक विश्वासाचं नातं, उत्कृष्ट सेवा म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. आमचा पत्ता नान्नज दुमाला, तळेगाव नांदूर, शिंगोटे रोड. संपर्क 9922415568 तसेच 9172260422.
संगमनेर तालुक्यातील नान्नज दुमाला येथील श्री संत ज्ञानेश्वर माऊली मंदिर प्रांगण या ठिकाणी सुरू असलेल्या भव्य अखंड हरिनाम सप्ताह तसेच सुवर्णमहोत्सवी सप्ताहाच्या निमित्तानं सुरू असलेल्या महोत्सवाची आज सांगता झाली. या सांगतेच्या काल्याचे कीर्तन द्वाराचार्य हरिभक्तपरायण महंत रामकृष्ण महाराज लहवितकर यांच्या काल्याच्या कीर्तनाने सांगता झाली आहे. या प्रसंगी पंचक्रोशीतील भाविक भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होता. यावेळी भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला आहे. आमदार अमोल खताळांसह मान्यवरांची उपस्थिती होती.
तुकाराम महाराज म्हणतात, देवा, मी तुझं चरित्र गातोय, मला प्रेम दे. आता प्रयागला कुंभ आहे, आता 45 दिवस कल्पवास आहे माझा. आता माझा पट्टाभिषेक करणारे भारतातले साधू संन्याशी, द्वाराचारी पद होतं, परंतु ते घोषणा झाली, लिखित झालं, कायदेशीर झालं, पण त्याचा पट्टाभिषेक तिथे होणार आहे. तो साऱ्या 13 आखाड्यांच्या वतीनं तिथे कल्पवास आहे. प्रयागचा कुंभ हा 270 वर्षांनी आलेला आहे. हा महाकुंभ आहे. 50 मैलामध्ये तो कुंभग्राम आहे.
5 ते 6 कोटी लोक येतील असा शासनाचा अंदाज आहे. वारकरी संप्रदायाचा स्वतंत्र खालसा आखाडा लागतो तिथे, त्याचं मला नेतृत्व करावं लागतं. पहिलं स्नान आहे 14 जानेवारी मकर संक्रांत, दुसरं स्नान 29 जानेवारी मौनी अमावस्या, तिसरं स्नान माघ शुद्ध पंचमी म्हणजे शाही स्नान म्हणतात त्याला. त्याच्या अवतीभोवती महिनाभर प्रचंड लोक येतात. पण हे 3 प्रमुख स्थान आहेत 2 जानेवारीपर्यंत. आणि इतका काल त्या ठिकाणी यज्ञ महारुद्र होणार आहेत, श्रीमद भागवताचा यज्ञ होणार आहे, रोज कथा कीर्तन भजन चालणार आहे. आता याच आठवड्यात मलाही तिकडे जायचं आहे, सर्व तयारी पुढे चालू आहे. युपी शासनानं 3 एकर जागा वारकरी संप्रदायाकरता तिथे दिलेली आहे. मोठी सुविधा आहे, सर्व आहे त्या ठिकाणी. तुम्हाला यायचं असेल तर येऊ शकता, पण जरा थंडी आहे, प्रवास मोठा आहे. आता आम्हालाच प्रयागला जाणार आहे, मोठी जबाबदारी माझ्यावरती. आज काला कीर्तन आहे. तुकाराम महाराज म्हणतात, स्वर दे रे, हात मारा, ताकद लाव, ताकद लाव जरा असं.
केले नारायण राखता गोदने राखिता रांगता गोदने राखिता.
त्यांनी त्याला चांगली चाल शिकवली अर्ध्या तासात. तळवे तळहात
तळहात टेकीत, तळवे तळहात तळहात टेकीत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने राहत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने राहत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने राहत.
डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत. हे रंगणी रंगनाथ तो म्या देखिला रंगणी रंगनाथ तो म्या देखिला. रंगणी रंगनाथ तो म्या देखिला. रंगणी रंगनाथ तो म्या देखिला. तळवे तळहात तळहात टेकीत, तळवे तळहात तळहात टेकीत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत.
पृथ्वी आता चिंता करू नको, मी प्रगट झालोय. अनंत लीला ह्या पेंद्या प्रजा वाकड्या बोबड्या या सवंगड्यांना देवानं आवाहन केलं. याल तरी यावे
लागे, याल तरी यावे लागे, याल तरी यावे लागे, याल तरी यावे लागे. हे अवघे माझ्या मागे मागे, अवघे माझ्या मागे मागे,
अवघे माझ्या मागे मागे, खायला देतो या. त्यानं विचारलं, कुठे रे? चोरी करायला. चोरी म्हणजे की बरं घाबरले, कृष्णा चोरी पाप आहे. खरंय, चोरी पाप आहे. देव म्हणाले, घाबरू नका, भक्तांचं पाप घालवण्याकरताच माझा अवतार आहे. कृष्ण नामानं पाप जातं. भजे व्रजैकमंडनम समस्त पाप खंडनम स्वभक्त चित्तरंजनम अशा अनंत लीला देव करत होते. गवळणी गारणं देत होत्या. गोकुळी चोरी करीतो चक्रपाणी, गवळणी येऊनी सांगती गारहाणी, येणे माझे बक्षेले दही दूध लोणी, पळोणी येथे आला सारंग पाणी. हो, आता या अनंत लीला मी आतापर्यंत सांगत आलोय, पण आता एखादी 2 मिनिटात सांगितलीच पाहिजे. एक गोपी यशोदेकडे आली. यशोदे, काल कृष्ण माझ्या घरी आला, माझ्या घरचं त्याने नवनीत चोरलं. नवनीत म्हणजे दधी मंथन करून जे सारभूत निघतं त्याला नवनीत म्हणतात. देवाला वाटलं हिच्या वाटेला मी कधी गेलो नाही, मग ही का सांगते असं?
राधा नावाची गवळण होती ती. आई राधा खरं बोलते बरं. कालीचे गृही थोडे खादले नवनीत, कालीच्या घरी मी थोडं नवनीत खाल्लं. यशोदा बिघडली, याचा अर्थ तू अपहार केला, भ्रष्टाचार केला कृष्ण. तू तुला काय ताकीद दिली होती, काय कबूल केलं होतं तू? आई खरं सांगतो, शपथ घेऊन सांगतो, कालीचे गृही थोडे खादले नवनीत. पण आईच्या देखत कृष्णदेवानं राधेच्या स्थानावर हात ठेवला. म्हणून राधिकेचे स्तनी ठेवी हात. आई शपथ घेऊन सांगतो, इतकाच गोळा काढिला बाहेरी, सत्य म्हणून या आण वाहतो हरी. शपथ घेऊन सांगतो. यशोदेनं देवाचा तो प्रकार बघितला आणि यशोदा संतापली. कृष्णा कृष्णा, यशोदा म्हणे नाटका नाटका नाटका,
नाटका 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 ऋषी नाटका.
यशोदा म्हणे नाटका नाटका नाटका
नाटका नाटका नाटका ऋषी
परनारीसी कैसारे भोगसी भोगसी, परनारीसी
कैसारे गोमती, परनारीसी कैसारे गोमती, परनारीसी कैसारे गोमती. सांगतो माते पासी माते पासी माते पासी, सांगतो माते पासी माते पासी माते पासी.
माझा चेंडू लपविला पासी गो गोदरे
गोदने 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 गोदने.
सध्या माऊलीच्या परिसरात सर्व डायमंड आहेत नाही का? आता पूर्वी औषधाला पखवाजा नाही टाळकरणे विठ्ठल महाराजांना कसं तरी बसवत होतो आम्ही. खूप मजा आहे आता या परिसरात. असं का केलं कृष्णा तू? हे आई अगं माझा चेंडू जो आहे तो या राधेनं निरीपाशी पकडून ठेवलाय, खेळायचा चेंडू. राधा म्हणाली बरं आहे का आता? राधिका म्हणे यशोदे परेशी, चेंडू नाही नाही गे मज पाशी, परिहा लबाड लटिका भुशी पेशी. लबाड म्हणते मला तू, म्हणून आईच्या देखत कृष्णदेवानं राधेची निरी उडली. निरी असडिता चेंडू पडे धरणीसी. आणि मग मात्र यशोदा संतापली. यशोदा म्हणे चाळका तुम्ही ना. अनंत लीला देवाच्या. शेवटी गवळणीने मोर्चा काढला. अवघ्या मिळून गवळणी देती यशोदे गारहाणी, जातो आम्ही गोकुळ सोडून, आमच्या सुन घेऊनी, हे गबाई आमासी पाहावे ना, यशोदे बाळ तुझा ताना, कोठवर सोसू धिंगाणा धिंगाणा धिंगाणा. यशोदा विचार करू लागली. कृष्णाला तिनं घेतलं जवळ. कृष्णा हे कृष्णा, उद्या जाई
बाराना, सबे के बोली गोदना, सबे के बोली गोदना, सबे के बोली गोदना, उद्या जाई
कृष्णा गावात राहू नको, गाई वत्सा घ्याणी राणाचा. देव म्हणाले ठीक आहे आई, काही काळजी करू नको. दुसऱ्या दिवशी देवानं सर्व पोरं एकत्र केले. घ्या रे भोकरी भाकरी, भोकरण भाकरी बर का. या बागायतदारांनी आता तुमच्याकडे तुम्ही रेन शॅडोमध्ये राहता, पर्जन्य छायेत, बागायताचा फार अनुभव नाही तुम्हाला, पण खरोखर या देशातील बागायतदारांनी फार नुकसान केलं. पूर्वी
सारे गोपाळ राणा
नवनिर्वाचित आमदार अमोल भाऊ खताळ, खताळ पाटलांच्या कुटुंबातील लोकनेते, माजी मंत्री आणि गेली 50 वर्ष त्या परिसरात रामेश्वराच्या निमित्तानं मी जातो. तांदरफळ खुर्द, कवठे धांदरफळ, धांदरफळ बुद्रुक अशी महर्षी धौम्यांची ती भूमी आहे. आज ते या ठिकाणी काल्याच्या प्रसंगाला हजर आहेत. सुवर्ण महोत्सवी वर्ष आहेत. फार आनंदाची बाब आहे. पण त्यांना आपल्या क्षेत्राचा महिमा सांगणं माझं काम आहे. तुमच्याकरता पुन्हा ती चाल म्हणतो. धन्य दिवसादी
झाला सोनियाचा, धन्य दिवस आधी झाला सोनियाचा.
महत्व द्या, संस्काराला महत्व द्या. आज जाती जमातीत कलह लागले, ते कलह कसे संपतील, लोक एकत्र कसे राहतील, असा तुम्ही प्रयत्न करा. आणि वारकरी संप्रदाय हा कटिबद्ध संप्रदाय आहे. एकदा शब्द दिला की तो पाळणारा संप्रदाय आहे. त्याही दृष्टीनं आज या ठिकाणी आपलं भाविकांच्या वतीनं स्वागत आहे. जास्त बोलायची आवश्यकता नाही. आज ही सेवा इथे मी समाप्त करतो. शेळ्या विटक्या भाग प्रभूने एकत्र केलं. अशा पद्धतीनं control of soil, control of revenue अशा पद्धतीचं हे गाव आहे. आळंदी एवढंच महत्व या स्थानाचं आहे. साहेब इथे शंकराचार्यांनी 8 दिवस मुक्काम केला. सद्गुरू धुंडा महाराज, साखरे महाराज, सदानंद गुरुजी, दादा महाराज, जगन्नाथ महाराज, अरे बापरे, महाराज बाबा महाराज सातारकर सुद्धा नाही का, भीमसिंग महाराज 5 वर्ष भगवान गडावून इथे यायचे. रामदास बाबा मनसुख, कोंडाजी बाबा डिरे, बनशी महाराज तांबे, आता एक महाराज राहिला नाही इथे यायचा. हा सर्वच मंडळी या ठिकाणी येत असत. बंडा तात्या कराडकर, सर्वांना आकर्षण या क्षेत्राचं. आणि लोकप्रतिनिधी म्हणून तुम्हाला आम्ही या स्थानाची माहिती दिली. आमचं कामच आहे उगवत्या सूर्याला नमस्कार करणं. निवृत्ती ज्ञानदेव
सोपान एकनाथ.
देव आलेले आहेत, त्यांना लाज वाटली म्हणून ही पोरं त्यांना वाकल्या दाखवू लागली. करा वर राग करा. भागात मोठा इतिहास आहे. इथे दोन कामं आहेत तुमच्या मागे. आता तुम्ही काय ते पाणी बिनी तुम्हीच पहा, पण आम्हाला वटवाई पर्यटनात आली पाहिजे. हा, ही पाथर्डी तालुक्यामध्ये जशी ती काय देवीचं नाव?
मोठा देवी.
मोठा देवी तसं इथे आहे. इथे पहिला यज्ञ केला साहेब मी, तर पहिल्याच यज्ञाला गोपीनाथ मुंडे तेव्हा वीजमंत्री होते, त्यांना एकच फोन केला, एका रात्रीतून त्यांनी शिखरावर जाऊन लाईट लावली. लक्षात ठेवा, तेव्हा ते अत्यंत प्रभावी आणि पुरातन मोठं देवीचं स्थान आहे, प्रभावी देवी तिथे. अहो, या संगमनेर तालुक्यामध्ये जेव्हा पिकावर रोगराई पडत होती तेव्हा काही औषधं नव्हती. भाविक लोक, शेतकरी लोक वटमाईची माती न्यायचे, शेतामध्ये टाकायचे, रोग जंतू पळून जायचे. बरोबर आहे ना? अशी ताकद आहे तिथे. तिकडे लक्ष द्या, माऊलीकडे लक्ष द्या. आणि एक अर्थानं ज्या ज्या ठिकाणी धर्मस्थळं आहेत, कुणाला तर आमच्यापासून उपद्रव नाही आहे. आम्ही आमचंच विकसित करावं, विस्तारित करावा, महाराष्ट्राची संस्कृती जतन व्हावी, कारण मंदिरं ही आमची संस्कृती आहे. संस्कार आणि संस्कृतीला महत्त्व आहे. हा देशाला दोन कलंक आहे, व्यभिचार आणि भ्रष्टाचार. त्याच्यातून निर्मुक्त होण्याकरता वारकरी पंथ कटिबद्ध आहे. परद्रव्य परनारी यांचा
तुम्ही व्हावे दोघे वातुनिका वैष्णविका संभ्रम
वाकोनिया ब्रह्मादिका उत्तम लोकाला.
वातुनिका वैष्णविका
वरिदान जगे नाते दोने अवतार पांडुरंग नाव ठेवले ज्ञाने आरती ज्ञान राजा कैवल्य तेजा सेवती संत
मनोवेदना माझा
राम गुह्य भोगे विश्व ब्रह्माचे रामा जनार्दन
चरणी
आरती ज्ञान राजा.
कीर्ती पसरावी अशी माऊली चरणी आपणा सर्वांच्या वतीनं मी परमेश्वराकड प्रार्थना करतो. आज या ठिकाणी जे काही अन्नदान केलेलं आहे.